खालापूर वनविभाग आणि हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून पानपक्षांची प्रगणना. अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली हिवाळी पानपक्षांची प्रगणना करण्याकरता जागतिक संस्थेने ठरविलेल्या निकषानुसार खालापूर तालुका वन विभागाने तालुक्यातील विविध पानस्थलावर सर्वेक्षण कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी विविध पानस्थलावर स्थानिक प्रजातीसोबत विदेशी पक्षी निरीक्षण आणि प्रगणना करण्याकरता वन खात्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सोबत पक्षीमित्र तसेच हेल्प फाउंडेशनसारख्या संस्थांनी देखील सहभाग घेतला होता. खालापूर तालुका वन अधिकारी राजेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली पूर्वनियोजित संरक्षण कार्यक्रमानुसार पहाटेपासूनच संपूर्ण महाराष्ट्रासह खालापूर तालुक्यातल्या पानस्थलांवर पक्षी निरीक्षण करून नोंद करण्यात आली.